नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, शासनातील अधिकारी, लोकप्रतिनिधी, मंत्री यांनी संगनमताने केलेल्या गैरव्यवहाराचे, भ्रष्टाचाराचे अनेक किस्से आजपर्यंत आपण ऐकत आलो. कुणाचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार तर कोण आदर्श पद्धतीने खातो, कुणाचे संपत्तीचे आकडे आपल्याला लिहिता येणार नाहीत इतके मोठे, कोण जागा खातो, कोण रस्ते खातो, कोण जमिनी खातो, कोण <clears throat> जंगले खातो, तर कुणी ब्लॅकमेल करून चंदा गोळा करतो, तर कुणी तेलगी प्रकरणात खातो. असो, थोडक्यात काय, ज्याला सत्तेची जी खुर्ची मिळाली त्या ठिकाणी तो खातो असा आपल्याला अनुभव आला. गैरव्यवहार, भ्रष्टाचार हे आता जनतेच्या इतके अंगण अंगवळणी पडले की जाऊ दे ते, हे तर खाणारच अशी असं गृहीत धरून सर्वसामान्य माणूस वाटचाल करतो. महिनाभर काबाड कष्ट करून दोन वेळचे पोटभरही मिळत नाही आणि कुटुंब चालवताना मात्र ओढाताण होऊ लागते. दैनंदिन जीवनातील व्यवहारामध्ये मात्र अशा पद्धतीने ज्या वेळेला भ्रष्टाचार शिरतो त्यावेळी मात्र तो व्यक्त होऊ लागतो, पण तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. भ्रष्टाचार हा शिष्टाचार झालेला असतो. किती ठिकाणी तक्रारी कराव्या आणि कुणाकडे तक्रारी कराव्या हे देखील त्याला समजायचं बंद होऊन जातं. न्यायालयात देखील न्याय मिळेल अशी खात्री राहिली नाही की मग मात्र सगळंच संपलंय असं त्याला वाटायला लागतं. पुण्यातील वेदांत अग्रवालने केलेल्या कल्याणनगर परिसरातील अपघाताने दोन तरुण कोवळ्या जीवांचा जीव घेतला आणि शासनातील बहुतांश विभागातील एकमेकाशी गैरव्यवहाराचे किती नाजूक संबंध असतात हे उघड झाले. काही विभागांनी विभागातील लोकांनी किती खाल्ले हे जरी उघडपणे जाहीर झालेले नसले तरी त्यांनी सरळपणे काम न करता वाकडी वाट का चोखाळली याचा अर्थ लोकांना समजतो बरं का. <laughs> प्रथम आपण पोलीस विभागातील गैरप्रकाराविषयी बोलू. रात्री अडीचला झिंगलेल्या अवस्थेत भयानक वेगाने गाडी चालवून वेदांतने दोन जीवांचा जीव घेतला. त्याचे दारू पितानाचे सीसीटीव्ही फुटेज जाहीर झाले. पोलीस विभागाने तात्काळ वेदांतवर पोलीस एफ आय आर दाखल करून हॉस्पिटलला नेऊन त्याची ब्लड टेस्ट करणे आवश्यक होते, पण तसे घडले नाही. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पोलीस थांबले. तब्बल सहा तास उशिरा रक्त तपासणी उशिरा करण्यामागील अशा पद्धतीने त्यांचा हेतू काय असेल बरं? एकच, त्याच्या रक्तात दारूचा अंश मिळू नये.
ड्युटीवरील पोलिसांनी अपघाताचा रिपोर्ट वरिष्ठांना कळवलाच नाही. दुसरे म्हणजे एफ आय आर केले, दोन एफ आय आर केले. आमदार रवींद्र धंगेकर यांनी मात्र जागल्याची भूमिका पार पाडली आणि तात्काळ पोलिसांचे आयुक्तांचे कार्यालयाकडे ते आले आणि आरोप असा केला की पोलिसांनी वेदांतची केस सोपी व्हावी म्हणून भरपूर मदत केली, त्याला जामीन मिळवून दिला, यामध्ये पैशाचा गैरव्यवहार झाल्याचा थेट आरोप केला. त्यामुळे पोलीस विभाग की जो नेहमी दादागिरीच्या भाषेत बोलतो, पुण्यातील परिस्थिती बघून तो नरमाईने नाराज झाला. राजकीय लोकप्रतिनिधींचे पोलीस हे एकमेकांचे उट्टे कुठं काढता येईल आणि पैसे कसे मिळवता येईल याचे एक महत्त्वाचं साधन म्हटलं जातं. स्थानिक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांनी तर या श्रीमंत लेकाच्या बापाच्या मुलाला सोडवण्यासाठी थेट पोलीस स्टेशन रात्री तीन वाजता गाठले. आता रात्री अडीचच्या दरम्यान सकाळी साडेआठ दरम्यान या कालावधीत काय काय घडलं याची माहिती अद्याप बाहेर पडलेली नाही. वेदांतवर पहिला एक एफ आय आर दाखल केला, त्याच्यामध्ये तीनशे चार कलम नाही, केवळ तीनशे चार अ लावले होते. शिवाय पोलिसांनी त्याचे वय निश्चितच करून घेतले नाही असेही आरोप आहेत. आमदार टिंगरे यांच्या प्रयत्नाने वेदांतला तात्काळ जामीन मिळाला असेच बोलले जाते. मित्र, हे झाले पोलीस डिपार्टमेंट. या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार की जे पुण्याचे पालकमंत्री देखील आहेत त्यांच्या भूमिकेविषयी प्रचंड संशय व्यक्त होतोय. त्यांनी पहिल्या दोन तीन दिवसात अजिबात चकार शब्द काढला नाही आणि नंतर मात्र सारवासारव केली. त्यांच्या भूमिकेवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अशी मागणी केली की दादांचे टेलिफोन आणि सेलचे ता-, सेल तात्काळ जप-, जमा करावेत, जप्त करावेत, त्यातील माहिती सार्वजनिक करून त्यात त्यांचा कितपत सहभाग आहे किंवा नाही याची माहिती समाजाला द्यावी आणि जर सहभाग आढळून आला तर त्यांच्यावरती कडक कारवाई करावी. आता हे झालं. दरम्यान वेदांतचे वडील की ज्यांनी बेकायदेशीरपणे अठरा वर्षातील आपल्या अठरा वर्षाखालील आपल्या मुलाला गाडी चालवण्यास दिल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला. विशेष म्हणजे या गाडीची नोंदणी देखील त्यांनी करून घेतलेली नव्हती आरटीओ ऑफिसमधून. आपल्यावर एफ आय आर नोंद होणाऱ्याची कुणकुण लागताच ते मुंबईच्या दिशेने गेल्याची हूल उठवून प्रत्यक्षात गेले छत्रपती संभाजीनगरला, पण पोलिसांनी तिथून त्याला अटक केली. विशाल अग्ला अग्रवालवर अनेक सामाजिक गंभीर गुन्हे आहेत नोंदलेले आहेत अशी माहिती मिळाली. या गुन्ह्याच्या संबंधाने आता या सगळ्या घटना एकदा चर्चेत आल्यानंतर अनेक लोक विशाल अग्रवालवरती तक्रार द्यायला पुढे आले. असं म्हणतात की त्यांचे आणि अंडरवर्ल्डचे संबंध अतिशय जवळचे होते, याही गोष्टीचा छडा लावला जाईल असे वाटतंय.
वेदांतचे अग्रवाल, सुरेंद्र अग्रवाल यांना यांना देखील नंतर अटक करण्यात आली. त्यांनी तर वेदांतला <clears throat> वेदांतला ड्रायव्हरच्या नावावरती हा ही जबाबदारी घेऊन वेदांतला सोडून ठेवा सोडवावं अशी त्यांची इच्छा होती. त्याला त्यांनी कोठडीत डांबून ठेवलं. या अपघातातील गंभीर घटना घडूनही अशा पद्धतीनं हे जे काही सगळं घडलं हे पोलीस ड्युटीवरील पोलिसांनी आयुक्तांना कळवलं नाही म्हणून आयुक्तांनी निलंबित केलं. दुसरा एक महत्त्वाचा विभाग आरोग्य. या विभागातील mafia doctor Ajay Daware, forensic विभागाचे प्रमुख, या टिंगरे आमदार महोदयांनीच या ठिकाणी त्यांना बसवलेलं. त्यांनी रजेवर असताना देखील तीन लाखाच्या मोबदल्यात विभागातील डॉक्टर हालनोर यांना आदेश देऊन ब्लड सॅम्पलच बदलून घेतला. श्रीमंत अग्रवाल कुटुंबातील या ना लायक वेदांतला जामीन मिळण्याची सोय त्यांनी केली. त्यामुळे या दोन प्रमुख डॉक्टरांना अटक करून निलंबित करण्यात आलं. या सर्वावर कडी म्हणजे बाल न्यायालयाचा. या बाल हक्क न्यायालयानं असा काही अजब गजब निर्णय दिला की जो केवळ महाराष्ट्र नव्हे तर सगळा देश हादरून गेला. बघा, प्रत्यक्षात दोन या अपघातामध्ये दोन माणसं मेलेत. आरोपीने एक आरोपीने पंधरा दिवस कॉन्स्टेबल सोबत वाहतुकीचे नियोजन करावे असा त्यात उल्लेख केला. दुसऱ्या न्यायालयात असं लिहिलं, वाहतूक जागृतीचे फलक बघावे, दारू सोडवण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांच्याकडून उपचार घ्यावे. चौथा, अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहावा आणि भविष्यात अशा पद्धतीचा अपघात निर्णय झाल्यास त्यास मदत करावी असा पाचवा मुद्दा घातला. हायकोर्टाच्या आणि कोर्टाच्या अनेक न्याय निवाड्यामध्ये असं स्पष्ट झाले की सतरा अठरा वर्षाच्या दोषी आरोपींना अठरा वर्ष पूर्ण झाल्याचे समजून त्यांच्यावर कारवाई करावी. पण वेदांतला घाई गडबडीने जामीन मंजूर करण्याच्या नादात सगळेच सामील असल्याचे सामील आहेत असे दिसून येते. त्यानंतर महत्त्वाचा विभाग येतो तो म्हणजे दारूबंदी विभाग. फार नामचीन. हे उघड सत्य आहे. आमदार धंगेकर आणि सुषमा अंधारे यांनी केलेल्या आरोपावर असे स्पष्ट होते की हा विभाग प्रत्येक परमिट रूम आणि पब चालकाकडून हप्ता घेत असतो. हे महाराष्ट्रातील उघड सत्य असे सगळेजण बोलतात. अर्थात या खात्याने नेहमीप्रमाणे ते नाकारलं, पण हे कुठं सिद्ध होत नाही. संपूर्ण राज्यातील दारूबंदी खाते आणि परमिट रूम रूम पब चालक यांचे संबंध निवृत्त न्यायाधीशामार्फत तपासावे लागतील आणि एकदा संपूर्ण याच्यात यंत्रणा स्वच्छ करून घ्यावी लागेल असं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. हे प्रतिकात्मक उदाहरण. यातून कित्येक खात्यांचा कशा पद्धती हे खाते कशी लुटायला बसले हे सगळ्यांच्या निदर्शनास आलं. खरं कौशल्य धाडसानं सगळं केलं हे आणि उकरून काढणारे आमदार रवींद्र धंगेकर यांचं ते प्रशंसेस निश्चित पात्र आहे. त्यांना सामाजिक कार्यकर्त्या सुषमा अंधारे यांनी मदत केली आहे.
धंगेकर साहेबांच्या सारखे कार्यकर्ते समाजात असले पाहिजेत, पण सगळ्या भ्रष्ट यंत्रणा मिळून अशा प्रामाणिक माणसावर गैरव्यवहाराचा आरोप करतील, त्यांना नाउमेद करतील, ही देखील भीती टाळता येणार नाही. कारण भ्रष्टाचारांची सिद्धता चौकशी केल्यानंतरच होते हे लक्षात घ्या. तोपर्यंत ते बिनबुडाचे आरोपच असतात. पुण्यातील या कल्याण नगरमधील अपघाताने एकाच वेळी आरोग्य खात्यातील mafia doctors, mafia police, mafia राजकारणी आणि माफिया दारूबंदीतील अधिकारी यांचा भांडाफोड कर भांडाफोड झाला आहे. ही म्हणून मला असं म्हणायचं आहे, ही संधी साधून खाऊंगा न खाणे दूंगा असा ज्यांचा नारा आहे त्या बीजेपीच्या सत्तेने संपूर्ण राज्यातील या भ्रष्टाचाराचे जाळे उखडले पाहिजे. अर्थातच त्यासाठी राजकीय प्रचंड मोठी इच्छाशक्ती असावी लागेल. विरोधी पक्षातील गैरव्यवहाराचे आरोप असलेल्या बहुतांशी भ्रष्टाचारांना किंवा गैरव्यवहार करणाऱ्यांना बीजेपीने आपल्या पक्षात घेतले आहे. ते कसे घेतले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांचे घटक पक्ष आणि ते या दोन तीन वर्षातील कारभार आणि त्यांच्या कोलांट उड्या हे सगळं समाजानं पाहिलं. अशा परिस्थितीत ही चौकशी होईल आणि राज्यातील भ्रष्टाचार नष्ट होईल असं समजायचं काहीही कारण नाही. धन्यवाद मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा आणि माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.